दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा ना बैलाचं.
डेरवलीचा किसना.
डेरवलीचा किसना. आणि आज काय विशेष नियोजन?
आज शर्यत जमले.
जमलेली आहे का गाडी? बॅनरवर जमले का?
बॅनर जमले.
पैरा गुपित असणार आहे?
नाही.
सांगू नाही का? दोन्ही बैला सांगू नाहीत. कोण पळणार यासोबत?
वरदान पडलं.
वरदान. वरदान कुठला?
खिडकाळी.
खिरकालीचा वरदान. मित्रांनो, खिरकालीचा वरदान आणि डेरिवलीचा किसना ही गाडी आज तुम्हाला मैदानामध्ये पलताना दिसणार आहे.
किसना.
चालेल, शुभेच्छा दादा. नाव आहे बैलाचा? कुठला? ओवा. मित्रांनो, ओवा पेठचा हिरा सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि आज काय जमून? चालेल चालेल. मुंबईकरांचा लखन सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. काय आज नियोजन? मैदान आपला उसाटणं चालू झाला आहे. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय बैलाचा?
राया.
कुठला?
भंडारलीचा.
भंडारलीचा राया. मित्रांनो, भंडारलीचा राया पण मैदानामध्ये. उसाटण्याच्या मैदानाची एक आतुरता असते सर्वांना आणि आज तो झालेला आहे गाडा मालकांसाठी. काय बोलाल?
त्याचं आम्ही पहिल्यांदाच या मैदानात आणलेलं वासरू आहे.
वासरू पहिल्यांदाच आणले. याच्या आधीचं काही कुलाला?
नाही नाही, पहिल्यांदाच.
पहिलाच म्हणजे आज तुमच्या दावणीला पहिल्यांदाच पळणार आहे तो.
पहिल्यांदाच पडणार.
पैरा बिरा गुपित असणार आहे का?
नाही, आपली घरचीच गाडी.
घरचीच गाडी पळणार आहे का? चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
यांचा मुलाखत.
काय सांगाल, उसाटणं चालू झालं आपल्यासाठी?
चांगला आला. घे,
बोला बोला, काहीतरी बोला, उसाटण्याच्या बद्दल बोला.
एक नंबर अड्डा बोला.
चालेल चालेल. कर.
नमस्कार.
काय नाव आहे आता?
पिस्टन.
कुठला?
विरार वसई कशी कोपर.
आज उसाटणं चालू झालंय आपल्यासाठी, काय बोलाल?
काय नाही, एक नंबर अड्डा आहे आणि आता आपण पुण्यावरून कमसे कम एक 10 अड्डे झाले, 10 अड्डे आपण विजय झालेले आहे.
म्हणजे गुलालाचा मानकरी झालेला आहे.
हां.
आणि आज पण शुभेच्छा तुम्हाला.
आज पण आपली शर्यत जमलेला आहे.
जमलेली आहे का?
हा, पहिरा आहे आपल्याला इथला कुठला आपला पनवेलवाल्यांचा.
पनवेलवाल्यांचा आहे. चालेल, बॅनरवर जमली गाडी?
हा, बॅनरवर जमलेले आहे.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
Okay, thank you.
नमस्कार.
नमस्कार.
आज आलेलं आहे आपलं घरचं साज, काय सांगाल?
काय जमलेली आहे गाडी.
गाडी जमले का?
हो, जमलेली आहे.
आणि डायरेक्ट क्रिकेट क्षेत्रातून या क्षेत्रात कन्वर्ट झालेत तुम्ही, एक आनंदाची गोष्ट आहे मला वाटतं आपल्या गाडा मालकासाठी. जे काही क्रिकेटमध्ये लोक आहेत ती पण इथं परिवर्तन होतात.
हो.
पण क्रिकेटच्या खेळाबद्दल काय बोलाल तुम्ही? तो पण चांगला खेळ आहे.
क्रिकेट छंद आता माझा लहानपणीपासूनच आहे आणि हा आमच्या वडिलांपासून चालू केलेला आहे. अगोदर माझ्या जन्मापासून अगोदरच नांद होता पहिला ना वडिलांचा. त्याच्यानंतर मग तो क्रिकेट हळूहळू याच्यात परिवर्तन झाला.
गाडी कोणासोबत जमलेली आहे का?
एक पनवेलचा बैल आहे आणि एक भिवंडीचा बैल आहे.
भिवंडीचा बैल आहे.
हो.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला आजच्या गुलालासाठी. तलोजाकरांचा वजीर पण मैदानामध्ये दाखल झालेला आहे. काय सांगाल, आजचं नियोजन काय आहे?
आजचं नियोजन काय चांगलं केले, मुसाभाईने केले आमच्या.
बैल कोणाच्या धावणीचा आहे?
बैला सलमान शेखच्या.
सलमान शेख. आणि काय झाली का गुलाल याची?
हा, गुलाल लय झाले. मागच्या वर्षी पण झाली, 15 एक गुलाला झाली नवीन घेतलेला. या वर्षी पण 4, 7, 7, 8 गुलाला झाली.
आणि उसाटणा पहिलाच मैदान, काय बोलाल या सीझनचं?
चांगलं आहे नियोजन यांचं पण, बघतो आता काय होतं.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
नाही वजीर.
नमस्कार.
आज बादल आलेला आहे. कुठला बादल?
घोटचा.
गोटचा.
आता नवीन खरेदी आहे.
नवीन खरेदी का?
हां,
गोटचा नाव या सीझनला मला वाटतं खूप मोठा तुमचा जो गोटचा सर्जा आहे तो करतोय.
छोटा सर्जा.
बादल करून काय अपेक्षा असतील?
बादलकडून आम्हाला तीच अपेक्षा असतील, कारण का आम्ही पण त्याला वरून आणले, पळूनच आणलेला आहे. 3 फेऱ्यांच्या पंधरात पडलेला आहे तो.
पळालेला आहे का?
फक्त आता बिंजोरा नवीन आहे,
म्हणजे आज पहिलंच मैदान आहे काय त्याचा?
त्याचा पहिलाच मैदान आज इथे खाली.
आणि बाजूचाच मैदान आपला उसाटणा जो प्रवीण दादा आयोजन करतो, खूप चांगलं आयोजन असतं त्यांचा, त्यांच्याबद्दल काय बोलाल?
उसरण्याचं आयोजन सांगितलं ना तर एवढे म्हणजे एवढ्या भागामध्ये जेवढे होतात ना अड्डे, सर्वात एक नंबरला अड्डा याचा आहे.
एक नंबर अड्डा आहे खरोखर, कारण आज आतुरता लागतं हे मैदान कधी चालू होईल.
हां, thank you.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला आजच्या गुलालासाठी. नमस्कार, काय सांगाल, कुठला बैल?
पनवेल केवाले.
पनवेल केवाले. आणि नाव?
शिव.
शिव का? आज उसटणे मैदानामध्ये काय नियोजन आहे आपला?
नियोजन मोठाच आहे तो सर्जा सर्जा सुलतान.
ही गाडी म्हणजे तिघांपैकी कुठली तरी एक गाडी पळाली.
सुलतान.
सुलतान आणि शिव पालणार आहे. गाडी जमलेली आहे का? जमलेली आहे का? शुभेच्छा तुम्हाला गुलालासाठी. नमस्कार, नाव सांगा ना, कुठली बैल?
नमस्कार. गोविंदा.
ओरिकॅम एक्सप्रेस गोविंदा.
एक्सप्रेस गोविंदा. आणि दुसरा पाठीमागे येतो.
तो बी आमच्याच गावातला आहे, त्याचं नाव माहिती आहे.
आणि काय नियोजन आजचा?
आजचं नियोजन आहे, कर्जतचा बैल आहे.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
ठीक आहे, thank you.
मित्रांनो बघू शकता भरपूर सारी बैला मैदानामध्ये दाखल होतात, कारण तुम्हाला माहित आहे उसटणा मैदान हा एक नावाजलेला मैदान. जो प्रवीण दादा खूप चांगला, तुम्ही बघू शकता खूप साऱ्या गाड्या, खूप साऱ्या गाडा मालक, ड्रायव्हर, चालक ही बैला इथं मैदानामध्ये दाखल झालेली आहे. कुठला बैल आले आपला?
गोल्डन आणि सुंदर आलाय.
गोल्डन आणि सुंदर.
हा, त्याला पोपटराव आहे वासराला आणि याला गावठी आहे.
काय नियोजन आणि उसटण्याबद्दल काय बोलाल? आज पहिलाच मैदान.
उसाटण्याची भाटी एक नंबर आहे आणि आम्हाला लकी पण आहे भाटी.
एक चालेल, शुभेच्छा तुम्हाला. परत तुम्ही बघू शकता आई गावदेवी प्रसन्न नेवाली, नेवालीकरांचा एक शिंगी स्वामी मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि आजच्या या उसाटणे मैदानामध्ये नेवालीचा जो स्वामी आहे याचा नियोजन पण आपण काय आहे तो बघूया. आणि इकडे या साईडला दुसरा वासरू पण आहे, तो पण कोण आहे विचार. दादा नमस्कार,
नमस्कार.
काय सांगाल आज स्वामीचं काय नियोजन असं?
स्वामीची शरद जमलेली आहे.
जमलंय का?
हो.
स्वामीला बघतो मी पलताना, मला वाटतं खाली एखादीच गाडी त्याची परले, पण खूप साऱ्या लढती होतात त्याच्या आणि बैल गुलालातच आहे आणि बैल पलतो पण खूप चांगला. मग तुम्ही तीन फेऱ्यांचं नियोजन का ना करत?
तीन फेऱ्याचं नियोजन होता, पण आमचा काका वारल्याबद्दल म्हणून नाही गेलो, नाही तर तीन फेऱ्याला होता, पुसेगावला बैल होता.
होता का पुसेगावला?
हां, याचं नाव हिरा आहे.
आणि या वासराचं नाव काय? हिरा आहे का? मग आज पैरा वेगळा आहे ना स्वामीला,
हा, दोघांना पायऱ्या वेगवेगळ्या, याची बी शरद जमलेली आहे.
त्याची पण जमले का? चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला. मंडळी नाद बघा, याला म्हणतात नाद. किती जण टेम्पोवर बसून आल्यात आणि खरोखर पण मला वाटतं यांना आपण एक मेसेज देऊया. लोक जे टेम्पोवर बसून आल्यात तुम्हाला भीती नाही वाटत का?
नाही नाही, नाद आहे शेवटी.
पण नाद आहे, बरोबर आहे, पण कसं आहे थोडंफार असं याच्यामध्ये आपलं या पण होऊ शकतंय, कारण आपले ते वायरी असतात, कुठेतरी म्हणजे एक धोक्याची गोष्ट पण आहे, पण सांभाळून यावं माझं असं म्हणणं आहे.
हो.
आज कुठली बैलं आणल्यात?
आज विचुंबा पनवेल.
घरचा साथ.
मिल्का आणि बावऱ्या घरचा साथ.
मिल्का आणि बावऱ्या. नियोजन झालंय का काही?
हा, नियोजन झालं, रात्रीचे नियोजन
झालंय ना? चालेल, शुभेच्छा तुम्हाला. उसटण्याबद्दल काय बोलाल? चालू झाला आपला उसटणं.
उसटण्याचा अड्डा एक नंबर अड्डा होतो, आम्हाला आवडतो उसटण्याचा अड्डा.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला. तर मंडळी, मी आता त्यांना बोललो, मी जे बसून येतात टेम्पोवर, मी बऱ्याच ठिकाणी मी मैदानाला जातो आणि बरीचशी मुलं अशी टेम्पोवर पुढच्या टपालावर बसतात. भरपूर ठिकाणी मी बघितले जे वायरी असतात किंवा कधी अशी मस्ती करत येतात, पण असं त्याच्यामुळं एक आपल्या क्षेत्राला पण गालबोट लागतोय. त्याच्यामुळं त्यांना मी सांगितलं. तर आज या मैदानामध्ये भरपूर सारी बैला दाखल झालेले आहेत आणि भरपूर मोठा अड्डा हा घोषित होत आहे या सीझनचा. मला वाटतं आता यो मैदानाचं जो उसडण्याचं आयोजन केलेलं आहे प्रवीणदादा पाटील, पहिलाच नियोजन आणि पहिल्याच नियोजनामध्ये तुम्ही बघू शकता इतकी बैला आल्यात कमी व्हिडिओमध्ये पण तेवढी कवर नाही करू शकत. पण चला आता काही पहिला भाग तुम्ही बघितला असेल, हा दुसरा भाग आहे आणि बघूया संध्याकाळी काय आपण मुलाखती पण घेऊया.